नमस्कार, kathabook marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. नवसाला पावणाऱ्या लालबागच्या राजाची कथा. नवसाला पावणारा गणपती म्हणजे लालबागचा राजा. या गणपतीला लालबागचा राजा का म्हणतात? या गणपतीला केलेला पहिलाच नवस कसा पावला हे आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे 1932 सालची, मुंबईतील लालबाग परळ या परिसरामधील. त्यावेळी मुंबईला बॉम्बे या नावाने ओळखलं जायचं. मुंबई शहर इंग्रजांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं होतं, कारण सर्वात जास्त उद्योग व्यापार मुंबईतच असत. देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीपेक्षाही मुंबई वरचढ होती. समुद्रकिनाराही जवळच होता. याचा ब्रिटिशांना व्यापारासाठी फायदा झाला. त्यामुळे मुंबईचा चेहरा मोहराच बदलला. त्यावेळेस लालबाग परळ या भागात खूप कापड गिरण्या बांधल्या गेल्या. त्यातून खूप जणांना रोजगार मिळाला, खूप लोकांना काम मिळालं. त्यामुळे रोजगार मिळू लागला. अनेक लोक लालबाग परळ या भागामध्ये वास्तव करू लागली. लोकांच्या वस्त्या वाढल्या. मुंबईचा होणारा विकास आणि वाढणारी लोकसंख्या यामुळे जागेची कमतरता भासू लागली. यावर उपाय म्हणून ब्रिटिशांनी लालबाग येथील पेरूचाळ आणि त्याच्या बाजूची बाजारपेठ हटवून तेथे नवीन कारखाना सुरू करायची योजना केली. त्यामुळे तेथील बाजारपेठेत असणाऱ्या कोळी बांधवांसमोर आता जागेचा प्रश्न निर्माण झाला होता. मासे विक्री करणं हा कोळी बांधवांचा व्यवसाय होता. आपला व्यवसाय बंद पाडला जाऊ शकतो असं कोळी बांधवांना वाटत होतं. त्यावेळी पुण्यात लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव मुंबईतही पसरला होता. त्यावेळी ब्रिटिशांनी लोकांना एकत्र येण्यावर बंदी घातली होती, पण सार्वजनिक गणेशोत्सव असेल तर त्यानिमित्तानं लोक एकत्र येऊ शकणार होते. त्यामुळे मुंबईत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्थापन करण्यात आली होती. आपली बाजारपेठ वाचावी, आपला व्यवसाय वाचावा यासाठी लालबाग परळमधील कोळी बांधवांनी एकत्र येऊन गणपतीत साकडं घातलं. त्यांनी नवस केला, बाप्पा आमच्या बाजारासाठी आम्हाला हक्काची जागा भेटू दे. यासाठी कोळी बांधवांनी प्रयत्न केला आणि खरोखर एका वर्षात त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. त्या कोळी बांधवांना आणि इतर व्यापाऱ्यांना आपली हक्काची बाजारपेठ भेटली. नवस पूर्ण झाला. त्यांनी याच बाजारपेठेत 1934 साली एक गणेश मूर्ती आणून गणेश उत्सवाची सुरुवात केली. पहिल्याच नवसाला पावणारा गणपती म्हणून हा गणपती प्रसिद्ध झाला आणि हळूहळू त्याची प्रसिद्धी वाढत गेली. इथं येणाऱ्या भक्तांची गर्दी वाढतच गेली. लोक या गणपतीला वेगवेगळे नवस करू लागले. बाप्पाला केलेले नवस पूर्ण होतात हे देखील भक्तांची श्रद्धा होती.
पाहता पाहता हा गणपती मुंबईच्या गणेशोत्सवातील एक प्रमुख गणपती बनला. लालबाग बाजारपेठेत बसणारा गणपती म्हणून या गणपतीला लोक लालबागचा राजा म्हणतात. या गणपतीची मूर्ती विविध रूपात साकारली गेली. लालबागचा गणपती आणि त्याचा देखावा हे एक आकर्षण बनलं. हळूहळू या मूर्तीची उंची वाढवण्यात आली. आता स्थापन केली जाणारी मूर्ती ही जवळजवळ 20 फूट उंचीची असते. दरवर्षी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक लालबागला येतात. या मूर्तीचं निर्माण त्याच ठिकाणी केलं जातं. मूर्ती बनवायची सुरुवात बाप्पाच्या पायापासून केली जाते. त्या दिवशी पाद्यपूजन सोहळा आयोजित केला जातो. पूर्वीपासून लालबागचा राजा घडवण्याचा मान कांबळी कुटुंबाचा आहे. 10 दिवस पूजा अर्चा केली जाते. लाखो भाविक येतात, नवस करतात. बाप्पाचा विसर्जन सोहळा हा देखील खूप सुंदर असतो. जवळजवळ 91 वर्ष झाली बाप्पाचा विसर्जनाचा मार्ग हा एकच आहे. तुम्ही या लालबागच्या राजाची मिरवणूक पाहिली आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. बाप्पाचं विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्दशीच्या दिवशी लालबागच्या बाजारपेठेतून निघते. नंतर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गातील भारत माताच्या इथून वळसा घालून पुन्हा लालबाग मार्केट नाक्यावर येऊन साने गुरुजी मार्ग, त्यानंतर पुढे भायखळा स्टेशन, हिंदुस्थानी मशीद, Clare road, Duncan road, Don टाकी, कुंभारवाडा, विठ्ठलभाई पटेल रोड वरून गिरगाव चौपाटीला जाते. यात दुसरा दिवस उजाडतो. बाप्पाला मोठे हार घातले जातात, फुलांची उधळण केली जाते. हिंदुस्थानी मशीदजवळ आल्यावर बाप्पाला तिथे 15 मिनिटं थांबवलं जातं. तिथे हिंदू मुस्लिम बांधव राजाची मनोभावे पूजा करतात आणि पुढच्या वर्षी लवकर या असं सांगतात. खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे ही. आपल्या भारतातील अप्रतिम सुंदरता आहे ही. तुम्ही लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.